Panvel शहर पोलीस ठाणे हद्दीतील पनवेल रेल्वे स्टेशनच्या बाहेरून दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी तीन महिन्यांच्या बाळाचे कोणीतरी अज्ञात इसमाने अपहरण केले म्हणून पनवेल शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा प्रकार हा संवेदनशील व गंभीर स्वरूपाचा असल्याने तात्काळ यातील अपहृत बाळत व आरोपिताचा शोध घेण्यासाठी पनवेल शहर पोलीस ठाण्याकडून पाच पथके तयार करण्यात आली. सदर पथकाने पनवेल रेल्वे स्टेशन परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता एक महिला ही यातील अपहृत बाळासह पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या रेल्वेमध्ये बसताना दिसून आली. त्यावरून सदर आरोपिता व अपहृत बाळाचा शोध घेणेकामी कर्जत, लोणावळा, दौंड, पुणे येथे पथके रवाना केली. सदर पथकांनी केलेल्या तपासामध्ये यातील आरोपिता ही पोलिसांना गुंगारा देण्यासाठी लोणावळा येथून रेल्वेने पुन्हा पनवेलच्या दिशेने आल्याचे दिसून आले. मिळालेल्या माहितीच्या आधारे पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या आजूबाजूच्या पोलीस ठाण्यास गुन्ह्याच्या घटनेबाबत माहिती देऊन यातील अपहृत बाळत व आरोपिताचा शोध घेण्याबाबत कळवण्यात आले होते. गुन्ह्याच्या तपासादरम्यान कळंबोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र कोते यांनी पनवेल शहर पोलीस ठाण्यास कळवले की त्यांच्या पोलीस ठाण्याच्या नेमणुकीस असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक तृप्ती शेळके या कळंबोली सर्कलकडून कळंबोली पोलीस ठाण्याकडे येते असताना त्यांना यातील आरोपिता ही अपहृत बाळासह कळंबोली फायर ब्रिगेडजवळ दिसून आल्याने त्यांनी आरोपितेस ताब्यात घेऊन अपहृत बाळाची सुटका केली असल्याचे कळवले. त्यावरून तात्काळ पनवेल शहर पोलीस ठाण्याकडील अधिकारी व अंमलदार यांनी कळंबोली पोलीस ठाणे येथून अपहृत बाळ व आरोपितेस पनवेल शहर पोलीस ठाणे येथे घेऊन आले. त्यानंतर बाळास सुखरूप तिच्या आईच्या ताब्यात देण्यात आले. यातील आरोपिता नामे रोशनी विनोद वागेश्री, राहणार पनवेल रेल्वे स्टेशन समोरील झोपडपट्टी. सदर पुढील तपास शहर पोलीस ठाणे करीत आहेत. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.